नमस्कार, हरिओम. गंगा दशहरा निमित्त आयोजित विशेष मालिकेमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत इंद्रायणी नदीविषयी. इंद्रायणी नदी ही महाराष्ट्रातील एक पवित्र नदी म्हणून मान्यता पावलेली नदी आहे. इंद्रायणी यातल्या इंद्राणी या शब्दाचा अर्थ असा आहे की इंद्राची पत्नी, अर्थात तिचं नाव शची असंही होतं किंवा आहे. इंद्राणी याचा दुसरा अर्थ असा आहे की अतिशय सुंदर परंतु गर्विष्ठ अशी हिची ओळख आहे. ही इंद्रायणी नदी जी आहे ही पुणे जिल्ह्यात लोणावळ्याच्या जवळ कुरवंडे नावाच्या उंच डोंगरावर नागफणी इथं उगम पावते आणि मग पुढे टाटा धरणामुळे ही नदी खरं तर लुप्त होते आणि मग पुन्हा धरणातून तिला पाणीपुरवठा केला जातो, मग हिचा प्रवाह पुढे चालू होतो. लोणावळा शहरातील इंद्रायणीचा हा जो प्रवाह आहे हा अवघा चार किलोमीटर लांबीचा आहे. शहरातलं नदीपात्र बऱ्यापैकी अरुंद आहे आणि हेच पात्र पुढे कामशेत रेल्वे स्टेशनजवळ थोडंसं रुंदावतं. देहू, आळंदी या दोन महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांचा प्रवास करून ती भामा नदीला घेऊन तुळापूरजवळ भीमा नदीला येऊन मिळते. कुंडलिका नदी ही इंद्रायणीची एक प्रमुख उपनदी आहे. तसंच दुसरी एक नदी आहे की जी इंद्रायणीची उपनदी आहे, तिचं नाव आहे आंध्रा. या कुंडलिका नदीचा आणि इंद्रायणी नदीचा संगम वडिवळे या गावाजवळ होतो. वडिवळं नावाचं एक धरणसुद्धा कुंडलिका नदीवर बांधलेलं आहे. खरं तर याच धरणातून इंद्रायणी नदीला पाणी सोडलं जातं आणि इंद्रायणीचं पात्र इथं थोडं का होईना विस्तारतं. खरा मोठा जेव्हा पाऊस पडून जातो, साधारण सप्टेंबर महिन्यात वगैरे हे रुंदावलेलं किंवा विस्तारलेलं पात्र आपण पाहू शकतो. कुंडलिका आणि इंद्रायणीच्या संगमावर शंकराचं एक प्राचीन मंदिर आहे. शिवरात्रीला या मंदिरात भाविकांची गर्दी असते. इंद्रायणीच्या वरच्या बाजूला धरणाजवळ कुबेरगंगा नावाची एक लहान नदी इंद्रायणीला येऊन मिळते. तिथं एक बेट तयार झालंय आणि हेच ते सिद्ध बेट म्हणून ओळखलं जातं, जे आळंदीजवळ आहे. रामझरा हा इंद्रायणीला मिळणारा खरं म्हणजे मुख्य नालाच आहे. या झऱ्याचा उल्लेख तुकाराम गाथेमध्ये आलेला आहे.
संत तुकोबाराय आळंदीला पायी वारी करायचे तेव्हा चिखली या गावाजवळ या झऱ्यावर थोडासा आराम करायचे, झऱ्याचं पाणी पिऊन पुढच्या प्रवासाला जायचे. त्या काळी हा झरा अर्थातच बारमाही जलयुक्त होता आणि आता मात्र हा झरा काय किंवा इंद्रायणी नदी काय ही प्रदूषणात म्हणजे खूपच वरच्या स्थानावर गेलेली आहे. पण संत तुकोबारायांचा काळ असेल किंवा माऊलींचा काळ तर सातशे वर्ष जुना, या काळी मात्र ही नदी प्रदूषण विरहित होती. देहू इथं संत तुकाराम महाराजांच्या वास्तव्यानं इंद्रायणी नदीचं महात्म्य विशेष आहे. संत तुकाराम महाराजांची अभंगगाथा आपल्याला सर्वांना ठाऊकच आहे. तुकोबारायांनी हे अभंग पांडुरंगाच्या भक्तीत उत्स्फूर्तपणे रचले आणि त्यांच्या काही म्हणजे शिष्यांनी म्हणा, संत निळोबाराय त्यातले एक प्रमुख होते, त्यांनी हे अभंग हस्तलिखित करून ठेवले होते. अर्थातच तुकोबारायांवर गावातले काही लोक हे थोडेसे नाराज असायचे आणि त्यांना हे तुकोबारायांचे अभंग किंवा अनेक लोक त्यांच्या मागे त्यांच्या कीर्तनाला जातात, त्यांना अनुसरतात हे मान्य नव्हतं. मग आता काहीतरी कुरघोडी करायला पाहिजे म्हणून त्यांनी तुकोबारायांना तुमचे हे अभंग नदीच्या पाण्यात बुडवा असा सरळ सरळ आदेशच दिला. संत तुकोबारायसुद्धा अत्यंत शांत किंवा विरक्त स्वभावाचे होते. त्यांना म्हणजे गावातले लोक कुठल्या अर्थाने काय सांगतायत याचा विचार करण्याची सुद्धा खरं म्हणजे उसंत नव्हती, इतके ते पांडुरंगाच्या भक्तीत तल्लीन झाले होते आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न करता सहज होकारही दिला. आता या कथेमध्ये बरेच फाटे आहेत. प्रत्येक विचारवंतांनी किंवा अभ्यासकांनी किंवा संतचरित्रानुसार वेगवेगळ्या पद्धतीने ही कथा आपल्याला वाचायला मिळते. कथेचं मूळ आशय लक्षात घेणं हे आपलं खरं काम असतं. ती कथा जशी विस्तार पावते तसे त्याला वेगळ्या वेगळ्या छटा प्राप्त होतात. आपण त्याच्यामध्ये फार खोलात न शिरणं हे उत्तम असतं. आता प्रश्न असा राहतो की तुकोबारायांनी स्वतःच्या हाताने ही गाथा इंद्रायणीत बुडवली का त्यांच्याकडून जबरदस्तीने कोणी काढून घेऊन बुडवली? जे पण काही असेल ते मूळ कथेनुसार ती गाथा इंद्रायणीच्या पात्रात बुडवली हे मात्र खरं.
आता पुन्हा प्रश्न आहेत, मग आत्ता जसं लॅमिनेटेड कागद हा पाण्यात भिजला तरी खराब होत नाही, तसं काही त्यावेळेला सुविधा होती का? तशा प्रकारची शाई होती काय? किंवा तशा प्रकारचा कागद त्यावेळेला उपलब्ध होता का? तर हे सगळं आपण आत्ताच्या काळातली जी झपाट्याची प्रगती आहे ना ती बघता वैयक्तिक माझं मत पाहाल तर हे आपण नाकारू शकत नाही. आता अगदी विचार केला ना तर अवघ्या एक पंधरा वीस वर्षापूर्वी आत्ता जे मोबाईलचं एवढं प्रचंड जाळं झालं आहे ते होतं का हो अस्तित्वात कुठे? एका क्षणात आपण अमेरिकेत किंवा ऑस्ट्रेलियामध्ये आपल्या नातेवाईकांना, मित्राला, मैत्रिणीला फोनवर आपला समक्ष इतिहास म्हणजे आपलं समक्ष वृत्तांत कथन करू शकत होतो का? तो ती काय करते हे आपण पाहू शकत होतो का? एक पंधरा वीस वर्षापूर्वी जर कोणी असं भविष्य वर्तवलं असतं तर आपण अर्थातच म्हटलं असतं ना, छे काही काय, असं हे शक्य नाही वगैरे. तसंच काहीसं असू शकतं. एवंच काय, ही गाथा इंद्रायणीच्या डोहात बुडवली. तुकोबाराय जवळजवळ तेरा दिवस इंद्रायणीच्या काठावर अन्न पाणी त्याग करून उपोषणाला बसले असं सुद्धा त्यांच्या चरित्रामध्ये उल्लेख आपल्याला वाचायला मिळतो. त्यांच्या अभंगामध्ये एक अभंग असाही आहे, निषेधाचा काही पडिला आघात, तेणे माझे चित्त दुखावले, बुडविल्या वह्या बैसलो धरणे, केले नारायणे समाधान. म्हणजे वह्या जेव्हा त्यांना परत मिळाल्या त्यानंतर रचलेला हा अभंग आहे. आणि तुकोबाराय खूप म्हणजे प्रसन्न मनाने किंवा समाधानाने नदीला किंवा पांडुरंगाला कृतार्थ होऊन धन्यवाद देत आहेत. ते म्हणतात की उदकी अभंग रक्षिले. असं म्हणतात की तेरा दिवसानंतर त्या इंद्रायणीच्या डोहातून साक्षात इंद्रायणी नदीच ही अभंगांची गाथा अत्यंत सुरक्षितरित्या घेऊन वरती आली आणि ही गाथा तिनं तुकोबारायांच्या हाती सुपूर्द केली. दुसऱ्या कथेनुसार असाही उल्लेख आहे की एक छोटासा बाळकृष्ण तिथून आला आणि त्यांनी ह्या वह्या किंवा ही अभंगांची गाथा तुकोबारायांच्या हाती सुपूर्द केली. अजून एक कथेच्या मान्यतेनुसार असंही म्हणतात की अभंगांची गाथा ही सुरक्षित राहिली किंवा ती नदीच्या पाण्यामध्ये बुडून नाहीशी नाही झाली, ते अभंग तरले का? कारण ते अभंग होते, म्हणजे ते कधी भंग पावणारेच नव्हते. मग भंग पावणारे नव्हते म्हणजे काय होते? तर त्या काळात जेव्हा हे अभंग त्यांनी रचले तर तो काळ मुळातच थोडासा मौखिक परंपरेचा काळ होता. म्हणजे एकदा ऐकलेलं एक म्हणजे फक्त एकदा ऐकून ते पाठ करण्याचा लोकांचा मानस किंवा कल असायचा, कारण तेवढी सुविधाच अल्प ना.
ऐकलं की मुळी लक्षात ठेवायचं, पाठच करायचं. आणि अशा प्रकारे तुकोबारायांचे अनेक अभंग गावातल्या अनेक लोकांना मुखोद्गत होते. तर त्यांनी सगळ्यांनी मिळून हे अभंग पुन्हा एकदा लिखित स्वरूपात आणले. तेरा दिवस कदाचित हे काम चाललं असेल आणि मग तेरा दिवसानंतर त्यांनी हे अभंग तुकोबारायांच्या हाती सुपूर्द केले. एकूण काय आपल्याला मतितार्थ काय बघायचा आहे की इंद्रायणीच्या पाण्यामध्ये हे अभंग सुरक्षित राहिले. कारण शेवटी आपण जर पाहिलं तर नदी हे पंचमहाभूतांमधलं एक प्रमुख तत्व आहे. जल हे आपलं जीवन आहे. मग हे जीवन आपल्याला विनाशकारी कसं ठरेल? तुकोबारायांचं जीवन म्हणजे त्यांचे अभंग होते. पांडुरंगाची भक्ती त्या अभंगातून अशी प्रवाहित झालेली होती. मग ही भक्ती, हा भक्तीचा प्रवाह हा असाच अखंड पुढे चालू ठेवणं हे तर इंद्रायणीचं ब्रीद, आणि ते त्या नदीनं अत्यंत प्रामाणिकपणे किंवा अत्यंत भक्तिभावानं जपलं. असाच एकूण या सर्व कथेचा आपण सारांश पाहू शकतो. यानंतर आळंदी इथे संत ज्ञानेश्वर, निवृत्ती, सोपान, मुक्ताबाई या चार श्रेष्ठ भावंडांच्या वास्तव्यानं इंद्रायणी नदी पावन झालेली आहे. आता काळाच्या संदर्भानुसार माऊलींचा जो जीवनकाल आहे तो इसवी सन बाराशेमधला आहे आणि तुकोबारायांचा साधारण सोळाशेमधला आहे. म्हणजे माऊलींचा जीवनकाल हा तुकोबारायांच्या आधीचा आहे, परंतु आपण ह्या नदीचा उगमापासून नदी बघत आलो आहे, म्हणून लोणावळ्यापासून बघत आलो तर मग आधी देहू लागतं आणि नंतर आळंदी, त्यामुळे मी तसा क्रम घेतलेला आहे. आता आळंदीमध्ये या इंद्रायणीचं भाग्य असं थोर की या भावंडांचा तिला सहवास मिळाला. आळंदीमध्ये या भावंडांचा जेव्हा मुक्काम होता तेव्हा अर्थातच तिच्याच जलपात्रामध्ये ही भावंड स्नानाला जात असणार. लहान वयात या भावंडांचं मातृ आणि पितृछत्र हरपलं होतं. त्या सुखाला ही भावंड मुकलेली होती. त्यांच्या मनातला तो हरवलेला कप्पा, ते मुकलेले सुखद क्षण इंद्रायणीसुद्धा माता या रूपात जाणून होती, कारण नदीला आपण माता असं संबोधतो. माता पित्यांच्या भावनांचा गहिवर तिच्या ठाई अनेक वेळेला दाटून येत असणार जेव्हा जेव्हा ही भावंड तिच्या पात्रामध्ये स्नानाला येत असतील.
तिच्या जलस्पर्शातून इंद्रायणी त्या मातापित्यांचं ते प्रेम, ती माया त्या भावंडांना मिळावी, मिळावं म्हणून अनेक वेळेला उचंबळून येत असणार नाही का? संत ज्ञानेश्वर हे तर साऱ्या विश्वाची माऊली म्हणून मान्यता पावले. त्यांनी लिहिलेली भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी हजारो भाविकांनी अक्षरशः उचलून धरली. माऊलींनी अवघ्या एकविसाव्या वर्षी आळंदीमध्ये इंद्रायणी काठी संजीवन समाधी घेतली, तेव्हा मात्र इंद्रायणीला जो गहिवर दाटून आला असेल त्याची तर कुणीही कल्पनासुद्धा करू शकत नाही. आज सातशे वर्षानंतर सुद्धा आळंदीमध्ये कार्तिक वद्य त्रयोदशीला माऊलींचा संजीवन सोहळा संपन्न होतो, तेव्हा या इंद्रायणीचा आपल्या लेकराविषयीचा अभिमान दरवर्षी नव्यानं उंचावतो. आषाढी आणि कार्तिकी वारीला हजारो वारकरी आळंदीत इंद्रायणी काठी गोळा होतात आणि माऊलींच्या पादुका पालखीत घालून पुढे पंढरपूरकडे रवाना होतात पांडुरंगाच्या भेटीसाठी. अर्थातच या इंद्रायणीला सुद्धा या वारीला जावं असं नसेल का हो वाटत? नक्कीच वाटत असणार. मग ही इंद्रायणी भामा नदीबरोबर भीमा नदीला तुळापूर इथं जाऊन मिळते. भीमेच्या जलात स्वतःचं अस्तित्व समर्पण करून पंढरपूरजवळ चंद्रभागा होऊन पांडुरंगाच्या समचरणाचं दर्शन घेते. ऊर्जेचा नियमच आहे एका रूपातून दुसऱ्या रूपात परिवर्तित होणं. अगदी तोच नियम जलाला सुद्धा लागू होतोच, कारण मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे पंचमहाभूतातलं एक श्रेष्ठ महाभूत हे जल आहे. आध्यात्मिकदृष्ट्या हे तत्व या प्रकारे उलगडण्याचा अल्पसा प्रयत्न. इंद्रायणी काठी लागली समाधी ज्ञानेशाची, अशी ही मूर्ती लहान पण कीर्ती महान असलेली इंद्रायणी नदी आपल्या सर्वांसाठीच अत्यंत पवित्र, वंदनीय, पूजनीय. ज्ञानेश्वर माऊली की जय. संत तुकाराम महाराज की जय.